श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत अहमदनगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्ह्यातील लोकसभेच्या दोन्ही जागा महाविकास आघाडीकडे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि ऊर्जा विकास अभिकरणादरम्यान हरित हायड्रोजन निर्मितीसाठी करार आणि संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं जिल्ह्यात भक्तिमय वातावरणात स्वागत. यासह ऐकूया आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर जून महिन्यात या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. जिल्ह्यातील दोन म्हणजेच अहमदनगर आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे निलेश लंके यांनी विद्यमान खासदार सुजय विखे यांचा पराभव केला, तर शिर्डी लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी पराभव केला. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातल्या 40 बूथवरील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची फेरमोजणी करण्याची मागणी डॉ. सुजय विखे पाटील यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. यामध्ये राहुरी, कर्जत, जामखेड आणि नगर शहर या भागातील प्रत्येकी 5 बूथ आणि श्रीगोंदा, पारनेर या विधानसभा मतदारसंघातील प्रत्येकी 10 बूथ निवडण्यात आले आहेत. आयोगानं निवडणूक निकालाबाबत तक्रार दाखल करण्यासाठी 7 दिवसांची मुदत दिली होती. या मुदतीतच आपण हा अर्ज सादर केला आहे, असं डॉ. विखे पाटील यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनाचा कार्यक्रम नगरच्या New Arts Commerce and Science महाविद्यालयाच्या मैदानात आयोजित करण्यात आला होता. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, नेते जितेंद्र आव्हाड, फौजिया खान यावेळी उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान मोदी यांच्यावर टीका केली, तसंच कार्यकर्त्यांना विधानसभेच्या निवडणुकीसाठी सज्ज राहण्याची सूचना केली. नवनिर्वाचित खासदार निलेश लंके, बजरंग सोनवणे, भास्कर भगरे, बाल्यामामा म्हात्रे, धैर्यशील मोहिते पाटील, अमर काळे यांच्यासह खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. राहुरीचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण यांच्यामध्ये हरित हायड्रोजन निर्मिती प्रकल्पासाठी नुकताच एक सामंजस्य करार करण्यात आला. पुण्याच्या कृषी महाविद्यालयात हा करार झाला. आगामी काळात हायड्रोजनचा इंधन म्हणून वापर करण्यासाठी अपारंपरिक ऊर्जा स्रोतावर आधारित green hydrogen and power generation from waste हा प्रकल्प विद्यापीठात पूर्ण केला जाणार असल्याचं कुलगुरू डॉ. PG. Patil यांनी यावेळी सांगितलं. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त निवृत्त कर्नल सुरेश रेगे यांच्या मेलहेम या संस्थेच्या सहकार्यानं Mechanised Infantry Centre for School इथं बायोगॅस प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं. यानिमित्तानं परिसरात वृक्षारोपण मोहीमही राबवण्यात आली. ब्रिगेडियर रसेल डिसोजा यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. MIC&Sनं गेल्या एक वर्षात अहमदनगरमध्ये विविध उपक्रम हाती घेतले आहेत. प्रोजेक्ट ट्रीडमचा भाग म्हणून विविध प्रजातींच्या 5 लाख झाडांची लागवड करण्यात आली असून अमृत सरोवर प्रकल्पाचा एक भाग म्हणून अहमदनगरमध्ये तलावांचं पुनरुज्जीवन करण्यात आलं आहे.
175 वर्षांची परंपरा असलेल्या त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर या संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचं हजारो भाविक भक्तांसह अहमदनगर जिल्ह्यात भक्तिमय वातावरणात जय जय रामकृष्ण हरीच्या जयघोषात स्वागत करण्यात आलं. श्रीरामपूर इथं तृतीयपंथी समाजाच्या वतीनं वारकऱ्यांसाठी चहापान आणि अन्नदानाची व्यवस्था करण्यात आली होती. तर बेलापूर इथं मुस्लिम धर्मियांनी पालखीचं स्वागत करून वारकऱ्यांना पाणी आणि फळांचं वाटप केलं. जिल्ह्यात जागतिक योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानं आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त अहमदनगर शहरातील वाडिया पार्क इथल्या जिल्हा क्रीडा संकुलातील बॅडमिंटन हॉलमध्ये सामूहिक योग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुधाला किमान 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी राज्यभर दूध उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरत आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले, कोल्हार इथंही शेतकऱ्यांनी आंदोलनं केली. तर श्रोते हो, हे होतं अहमदनगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं माधुरी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.